तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघातून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत असलेले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पराग उर्फ राजाभाऊ प्रकाश वाजे यांच्या प्रचारार्थ देवळाली कॅम्प येथे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची जाहीर प्रचारसभा संपन्न झाली. यावेळी मंचावर Shivsena जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष कोंडाजी आव्हाड, डी जी सूर्यवंशी, दत्ता गायकवाड तसेच काँग्रेस, आम आदमी पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच देवळालीकर मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेत्यांनी आपल्या भाषणात राजाभाऊ वाजे यांच्या कामाचा आढावा घेत nashik लोकसभा मतदारसंघातील विकासापासून वंचित राहिलेल्या उणीवांचा उहापोह करत लोकसभा मतदारसंघात विकास करण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या मशाल.
चेक करण्याची कॅन्टोन्मेंट बोर्डाची बोर्डाच्या ऑफिसरची आहे. त्या मक्तेदाराचं नाव मला सांगायला हरकत नाही, माहिती देतो तुम्हाला. म्हणजे अहो नऊ कोटीचा रस्ता तुम्ही एक कोटीमध्ये पूर्ण केला आणि आठ कोटी रुपये प्रॉफिट केला, जनतेचं नुकसान केलं नाही करायचं. बरं ते सोडा, तुम्ही हाकेच्या अंतरावरती कारखाने घेतलेत, तुमचे कारखाने चालू केलेत, पण आजही शेतकऱ्यांना पैसे दिले नाही हो त्या कारखान्याचे. कर्मचाऱ्यांचं पेमेंट झालं का? नाही झालं. ज्याला पार्टनर म्हणून घेतलं तिथल्या कारखान्याचा जुना भंगार काढला, तिथलं कॉपर काढलं आणि ते भंगार मार्केटमध्ये विकलं. याच्या पुढे जाऊन एच एलच्या कारखान्याचं नामक बी टी कडलक नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी यांनी जॉईंट व्हेंचरमध्ये एच एलच्या कारखान्याचं भंगार घेतलं, त्याची किंमत होती अडतीस कोटी रुपये, यांनी घेतलं दोन कोटीमध्ये आणि विकलं अडतीस कोटीमध्ये.
सिव्हिल हॉस्पिटल नंतर सेवा संदर्भ रुग्णालय झालं दोन हजार आठ नऊ साली. त्या सेवा संदर्भ रुग्णालयाचं नऊ सालानंतर काय झालं याचा विचार आपण जर केला तर आज काय अवस्थेत त्याची तिथली सर्व्हिस आहे याचा विचार आपण केलेला बरा. डॉक्टर झाकीर हुसेन दवाखाना चालू झाला, त्याच्यात अपघात झाला, आजही बंद आहे. सर्वसामान्य कामगार अंबड सिडको या भागात राहतात. खूप मोठमोठे दवाखाने चालू झाले खाजगी, परंतु सार्वजनिक आरोग्याच्या बाबतीत काय झालं हा विचार जर आपण प्रश्न विचारला तर कुणालाही उत्तर देता येत नाही. आणि म्हणून हे जे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आहेत, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, इंदिरानगरच्या बोगद्याचा प्रश्न आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, गोदावरीच्या प्रदूषणाचा प्रश्न आहे, उद्या येणाऱ्या कुंभमेळ्याचा विषय आहे, याच्याबद्दल कुणी बोलायचं आणि कसं बोलायचं, मला वाटतं हा विषय महत्त्वाचा आहे. I T पार्कचं काय झालं प्रत्येकजण विचारतो आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे मग प्रश्न आहेत हे खूप मोठे आहेत. हे नाशिकचे प्रश्न झाले, परंतु केंद्र सरकारने आपल्याला काय दिलं याचा जर विचार केला तर कामगार, कष्टकरी, शेतकरी यांना अडचणीत आणायचं काम केंद्र सरकारने केलं. तरुण मुलं नोकऱ्या मिळत नाही म्हणून सैन्यात भरती व्हायचा प्रयत्न करतात. पंधरा सतरा वर्ष काम करतात, बारा वर्ष काम करतात, घरी येतात, नवीन आयुष्य जगायचा प्रयत्न करतात. अग्निवीर योजना चालू केली, चार वर्षात घरी पाठवून देतात. सर्व लोकांनी त्याला विरोध केला तरी सुद्धा बदल घडला नाही. पंजाबचे शेतकरी दिल्लीत बसले, कुणाला त्याच्याशी काही घेणं नव्हतं. मणिपूर जळत होतं, कुणालाच काही घेणं नव्हतं. कुणाच्या खात्यात पंधरा लाख आले का नाही मला माहित नाही. सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात येतात आणि ते सत्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर येतात. बाकीच्यांचं काय? जीएसटी, शेतकऱ्यांचे अवजारं, बी बियाणं, खतं, त्यावर जीएसटी लागला, उत्पन्न कुठं दुप्पट झालं. कांद्याची निर्यात बंद केली, हा गुजरातच्या कांद्याची चालू ठेवली. म्हणून हा जो सगळा विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पक्ष फोडले, घरं फोडले, निशाण्या बदलून गेल्या, कोणत्या निशाण्या कुणाकडे गेल्या, मूळ पक्ष चोर ठरले आणि चोर शिरचोर ठरले. आणि त्याच्यासाठी ही जी निशाणी दिलेली आहे ही निशाणी आपल्याला घरापर्यंत घरोघर पोहोचवायची. उद्धव साहेबांना मत, आदरणीय शरद पवार साहेबांना मत, आदरणीय सोनियाजींना मत, आणि बाळासाहेब जिथे कुठे असतील तिथून पाहत असतील त्यांना सुद्धा ही मत. आणि म्हणून आणि म्हणून वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्यावी ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
जबाबदारी न्याय हक्काची.